सर्वांना नमस्कार. ठाणे, रायगड, पालघर, मुंबई या पट्ट्यात असलेले सगळे ओबीसी आणि संपूर्ण महाराष्ट्रातले O B C, S C, S T यांच्या अन्याय, अत्याचार, अधिकारांचा विषय घेऊन आपण आज इथे बोलायला बसलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रात काल मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडलेला आणि दुसरीकडे महाराष्ट्र बंदची हाकसुद्धा महाराष्ट्रात दिली गेलेली आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आपल्याला एकंदरीत सरकारचं जे काही धोरण आहे त्याच्याविषयी चर्चा करायची आहे आणि नव्या मंत्रिमंडळासंदर्भातसुद्धा आपल्या आगरी कोळी समाजाची काय मतं आहेत याविषयी आपल्याला बोलायचं आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा संविधान बचावाचं आंदोलन उभं राहिलं होतं आणि या संविधान बचाव आंदोलनाचा परिणाम आताच्या लोकसभेच्या अधिवेशनातसुद्धा पडलेला दिसतोय. एका हातात मनुस्मृती आणि दुसऱ्या हातात संविधान घेऊन काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे अत्यंत जबरदस्तपणे संविधानाची बाजू मांडतायत आणि ते सांगतायत की एकलव्याचा अंगठा कसा कापला गेला महाभारतामध्ये, शंभुकाचा वध महा रामायणामध्ये कसा केला गेला आणि एकंदरीत मागासवर्गीयांच्या अन्यायावर अत्याचार करण्याचं काम मनुस्मृतीने केलं आणि या मनुस्मृतीच्या विरोधात संविधान आहे अशा प्रकारची मांडणी त्यांची आहे. आणि यामध्येच आता शपथविधीपूर्वी परभणीमध्ये घटना घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तिथे संविधानाचा अपमान झाला आणि भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ उभ्या राहिलेल्या या आंदोलनामध्ये, आंबेडकरी चळवळीच्या आंदोलनामध्ये परभणीमध्ये सोमनाथ व्यं व्यंकट सूर्यवंशी या पस्तीस वर्ष तरुणाचा, जो कायद्याचं शिक्षण घेत होता, त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. आणि म्हणून आज ठिकठिकाणी निषेधाचे आंदोलनं रस्त्यावर होत आहेत. याच पद्धतीनं माननीय आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि समस्त मागासवर्गीयांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, कारण संविधान वाचलं तरच हे सगळं मंत्रिमंडळ, O B C, S C, S T यांचे अधिकार टिकणार आहेत आणि म्हणून संविधान वाचवणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे निवडणूक आयोग असेल किंवा न्यायालय असतील, पोलीस यंत्रणा असतील, यांच्यावर कब्जा करून हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न होतोय आणि एक वेगळ्या प्रकारची हुकुमशाही देश अनुभवतोय आणि म्हणून संविधान वाचवणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. परंतु या संविधानाच्या आंदोलनामध्ये अशा प्रकारे एखाद्या तरुणाचा मृत्यू होणं ही अत्यंत वाईट घटना आहे लोकशाहीसाठी. आणि म्हणूनच मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की निवडणुका लवकर व्हाव्या म्हणून ई व्ही एमचा वापर करून लवकर मतदान घेण्यासाठी आग्रह शासनाने धरला आणि निवडून आल्यानंतर मात्र सरकार निवडून म्हणजे आमदार निवडून आल्यानंतर मात्र बराचसा वेळ शपथविधीला आणि मंत्रिमंडळाला गेला. आणि आमच्याकडे याच कारणामुळे उरणमध्ये करंजा इथल्या कोळीवाड्यामध्ये प्रथमेश देसाई यांनी केवळ एका स्कूटीसाठी छत्तीस हजारासाठी आत्महत्या का केली आणि आत्महत्येला कारण फायनान्स कंपनी होती. या संदर्भात उरण पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी त्याची दखल घेतलेली आहे, परंतु गृहमंत्री आणि सरकार अस्तित्वात नसल्यामुळे असे तरुणांचे मृत्यू होत आहेत. उरणचा तरुण हा वीस वर्षाचा होता आणि परभणी येथे मृत्युमुखी पडलेला जो तरुण आहे तो पस्तीस वर्षाचा आहे. परंतु यामध्ये तरुणांचे नाहक बळी जात असतील तर मग सरकार लोकांनी निवडून दिलं किंवा ई व्ही एमनी निवडून दिलं, त्याबद्दल मंत्रिमंडळ होण्यासाठी एवढा वेळ कशाला लागतो, मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून या निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि यासाठी आपण सातत्यपूर्ण आपल्या समाजाचं प्रबोधन करत आहोत की ज्याला प्रत्यक्ष पुरावा आहे अशा ई व्ही एम यं यंत्राच्या विरोधात जाऊन बॅलेट पेपरचं मतदान व्हावं हे आपलं म्हणणं आहे. आणि म्हणून मूळ आंदोलन आहे, हे संविधानिक आंदोलन आहे, त्याची दखल सर्वांनी घ्यावी. आणि आपल्याला माहीत आहे की काल जे काही मंत्रिमंडळ झालं त्यामध्ये जी मंत्रिपदं दिली गेली आहेत त्यामध्ये महाराष्ट्रातलं ओबीसींचं जे आंदोलन आहे, संविधानिक आंदोलन आहे. ओबीसींची देशातली एकूण संख्या बावन्न टक्के आहे. देशामध्ये जे ओबीसी नेते लढत आहेत त्यामध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं नाव आणि कर्तृत्व फार मोठं आहे. आणि ओबीसींना जागृत करण्यासाठी महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून ज्यांनी महाराष्ट्रात आणि देशात आंदोलन उभं केलं आणि या महायुती सरकारच्या निवडीमध्ये सुद्धा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे छगन भुजबळ यांना बी जे पी सरकारनं मंत्रिपद नाकारलेलं आहे. ते ओबीसींचे वरिष्ठ नेते आहेत आणि ओबीसींच्या न्यायासाठी, मागासवर्गीयांच्या न्यायासाठी सतत चाळीस वर्ष लढत आहेत. त्यांच्यावर हा अन्याय झाला आहे आणि म्हणून समस्त ओबीसी आज त्यांच्यावरील अन्यायाला वाचा फुटावी म्हणून आंदोलन करतायत. आणि म्हणून ओबीसी समाजाचे जे मूळ प्रश्न आहेत ते वर्तमान काळात मांडण्याचं काम मंडल आयोग, ओबीसी समाज आणि सामाजिक शैक्षणिक हक्क जे आहेत आपल्या समाजाचे, यासाठी जो आरक्षणाचा हक्क आहे त्यासाठी ऐतिहासिक भूमिका छगन भुजबळ यांनी घेतलेली आहे आणि म्हणून त्यांना मंत्रिपद भेटणं ही ओबीसी समाजाची मागणी आहे. आपल्याला माहीत आहे की जरांगेंनी ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये मोठमोठ्या ओबीसी सभा घेण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं. एका इंदापूरच्या सभेत मी स्वतः वक्ता होतो त्यांच्यासोबत आणि म्हणून त्यांना मंत्रिपद नाकारून यांनी मराठा समाजाची किंवा जरांगेची बाजू उचलून धरली की काय अशी स्थिती, अशी शंका ओबीसींच्या मनात आलेली आहे. आणि म्हणूनच नोकऱ्या आणि शिक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं ओबीसींचं आरक्षण हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं ठाणे, रायगड, पालघर, मु मुंबई या भागातल्या पाच कोटी गुंठ्याच्या जमिनी वाचवणं ही आगरी कोळी कराडी समाजासमोर मोठी एक आव्हानात्मक जबाबदारी आहे. आणि हे आव्हान पेलणं शिक्षण आणि नोकऱ्यातल्या महापालिकेतल्या आरक्षणा इतकीच मोठी जबाबदारी आहे आणि म्हणून यासाठी सुद्धा आपण लढलं पाहिजे, याकडे मी या लक्ष वेधू इच्छितो. आताचे जे मंत्रिमंडळ आहेत त्यामध्ये अंतिमतः मराठा समाजाचं वर्चस्व आहे. महाराष्ट्राच्या राज महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर आपल्याला कल्पना आहे की कायम मराठा मुख्यमंत्री, महसूल मंत्री, गृहमंत्री होत आले. मंत्रिमंडळात मराठ्यांचं स्थान सगळ्यात जास्त होतं आणि म्हणून आज मराठा समाजाच्या एकोणीस मंत्र्यांचा सहभाग सध्याच्या मंत्रिमंडळात आहे. ओबीसी समाजाचे तेरा मंत्री आहेत. खरं पाहिलं तर ओबीसींची लोकसंख्या मोठी आहे, पण ओबीसींवर नेहमी अन्याय होतो आणि म्हणूनच छगन भुजबळ साहेबांचं नेतृत्व इथं गरजेचं होतं. कारण शंभराला भारी असणारा हा नेता अत्यंत म्हणजे विधानसभेच्या सभागृहात ओबीसींचे प्रश्न खऱ्या अर्थाने मांडणारा नेता होता. एस सी एस टीला एस सी एस टीचे फक्त दोनच मंत्री यामध्ये आहेत अनुसूचित जाती जमातीचे, आणि हसन मुश्रीफ हे अल्पसं अल्पसंख्याक समाजाचे एकमेव मंत्री आहेत. तर ब्राह्मण आणि क्षत्रियांचं वर्चस्व असणाऱ्या या मंत्रिमंडळात मंगल प्रभात लोढा, आशिष जयस्वाल हे बिगर मराठी व्यापारी लोक मंत्री झालेले आहेत. आणि म्हणून आपल्याला संविधानाची अंमलबजावणी होणं ही काळाची गरज आहे हे ओळखून आपण संविधानाची जी चळवळ आहे, संविधानिक हक्कांची चळवळ आहे, लावून धरली पाहिजे. छगन भुजबळ साहेब यांनी ओबीसी आरक्षणाच्या हक्कांचं आंदोलन महाराष्ट्रात चालवलं. या आरक्षणाच्या आंदोलनाला आपल्याकडे भारतीय संविधानाचा आधार आहे. भारतीय संविधानाच्या समतेच्या तत्वानं आरक्षण आहे. आरक्षण ही भीक नाही, सवलत नाही. आणि म्हणूनच O B C, S C, S T यांचा एकत्रित लढा महाराष्ट्रात उभा राहावा असा प्रयत्न करून आपण नेहमीच या विषयावर बोलत असतो. आम्ही भारतीय संविधानामुळेच मंत्रिमंडळात आहोत, त्याचबरोबर त्यास आमच्या सामाजिक चळवळीचा संघर्षही कारणीभूत आहे. आणि म्हणून जे काही मंत्री मागासवर्गीयांचे म्हणजे O B C, S C, S T आणि अल्पसंख्याक यांचे होत आहेत, हे मनुस्मृतीच्या एकाधिकारशाहीच्या विरोधात लढून होत असतात. आणि म्हणूनच आज सामाजिक कार्यकर्ता असलेला माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आज छगन भुजबळ साहेब यांच्या अन्यायाच्या बाबतीत त्यांना मंत्रिमंडळात स्थान नाकारलं म्हणून बोलायला इथे उभा आहे. आणि म्हणून मागील काळात मराठा आरक्षणाच्या असंवैधानिक अरेरावी विरोधात माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मोठमोठी आंदोलनं झाली. त्यामुळे ओबीसींची दखल सरकारला घ्यावी लागली. आणि म्हणूनच ब्राह्मण क्षत्रिय सत्ता ही मनुस्मृती धर्माची सत्ता आहे, तर ओबीसींचा संघर्ष हा शूद्रातिशूद्र स्त्रियांचा संघर्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांनी दिलेला संघर्ष आहे. आणि म्हणून या संघर्षाचा आदर करून भुजबळ साहेबांना सामाजिक संघर्षाचा नेता म्हणून मंत्रिपद मिळणं गरजेचं होतं. सुरुवातीलाच मी सांगितलं की शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे जितकं महत्त्वाचं आहे, आमचे आंबेडकरी भाऊ त्यासाठी सातत्याने संघर्ष करतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माहीत आहे सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये हवं असं सांगताना सुरुवातीला एकोणीसशे बत्तीसला कोकणामध्ये जमीन मालकी हक्काचं आंदोलन इथे छेडलं. आगरी कोळी कराडी भंडाऱ्यांना घेऊन मुंबई ठाणे रायगडच्या जमिनी वाचल्या पाहिजेत आणि जमिनी वाचल्या तर त्यांची शेतकऱ्यांची ओबीसींची मुलं शिकतील आणि म्हणून जमीन हक्काचं आंदोलन, त्याचबरोबर चवदार तळ्याचं आंदोलन, जंगल हक्काचं आंदोलन आंदोलन आणि अंतिमतः ज्या मनुस्मृतीने आम्हाला प्रतिनिधित्व नाकारलं म्हणजे आरक्षण नाकारलं त्याच्या विरोधात मनुस्मृती दहनाचं आंदोलनसुद्धा केलं. आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर मी छगन भुजबळ साहेबांवर जो अन्याय झाला आणि आमच्या इथला तरुण जो आहे प्रथमेश देसाई याला आत्महत्या सावकारीमुळे म्हणजे फायनान्स कंपनीमुळे करावी लागली आणि संविधानासाठी आंदोलन करताना परभणीमध्ये ज्या तरुणाचा मृत्यू झाला या सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी केला, कारण आलेल्या नव्या मंत्रिमंडळाला जबाबदारीची जाणीव व्हावी. या संदर्भातली पत्र मी मंत्रालयात ऑलरेडी पोहोचवलेली आहेत. आलेल्या मंत्र्यांनी खाते मिळताच त्यांची दखल घ्यावी अशी नम्र विनंती मी सरकारला करणार आहे. गणेश नाईकांचा मंत्रिमंडळात समावेश करून म्हणजे भाजपाने मराठा शिंदे यांना आव्हान दिलेलं आहे, अशा प्रकारची बातमी वृत्तपत्रात झळकली आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला एक विरोधक असलो तरी गणेश नाईक यांना जे मंत्रिमंडळात स्थान दिले त्यासाठी धन्यवाद देतो. मी सकाळीच भाजपाचे दुसरे मंत्री आशिष शेलार यांना अभिनंदनाचा ठराव म्हणजे अभिनंदनाचा निरोप धाडला, कारण आशिष शेलार यांनी पहिल्यांदा मुंबईतल्या आगरी कोळी कराडी गावठाणांचा मुद्दा तिथे घेतला होता आणि गणेश नाईक हे समस्त ठाणे रायगड पालघर मुंबई इथल्या आगरी कोळ्यांच्या गावठाणांच्या घरांच्या हक्कांचे नेते आहेत. विधानसभेत त्यांनी अत्यंत आक्रमकपणे आवाज उठवला आहे आणि आज त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे ओबीसींच्या आशा पल्लवित झाल्यात, यासाठी मी भाजप सरकारचं अभिनंदन करतो. आणि म्हणूनच गणेश नाईक यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. अशा प्रकारची भूमिका प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये सुद्धा घेतली होती. त्यांनासुद्धा एक तरुण चेहऱ्याला मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी आम्हा सर्वांची अपेक्षा होती, पण ते झालं नाही. आणि म्हणून मुंबई ठाणे रायगड पालघर येथील आगरी कोळी कराडी भंडारी ओबीसी मच्छीमारांच्या घरागावठाणांचा जो संघर्ष उभा राहिलेला आहे आणि त्या संघर्षामुळे एक सामाजिक चळवळ इथे उभी राहिली, त्याचे राजकीय नेतृत्व विधानसभेत आताचे मंत्री गणेश नाईक यांनी केलेलं आहे, प्रशांत ठाकूर यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे ओबीसींचे नेते म्हणून जमीन हक्कांचे सरकारी प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचं पुनर्वसन व्हावं, मग सिडको असेल, सेज असेल, जे एन पी टी असेल, सेज यामध्ये त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून या सगळ्यांचं नेतृत्व करणारे नेते म्हणून गणेश नाईक यांचा सन्मान एकीकडे झालेला आहे, ती गोष्ट स्वागतार्ह आहे. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी इथली सत्ता, आगरी कोळ्यांची सत्ता हातात घेऊन इथल्या लोकांना अधिकार नाकारले. मग ते आगरी सेनेचे राजाराम साळवी असतील किंवा कोळी समाजाचे नेते अनंत तरे असतील, एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याने ठाण्यातल्या सत्तेच्या जोरावर कोळीवाडे गावठाणे यांचा एस आर ए करण्याचा, क्लस्टर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही गावठाणे या जमिनी बिल्डरांच्या घशात घालण्याचा एक धंदा सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व सरकारी जागा ज्या गावठाण विस्तारासाठी गावाच्या जवळच्या होत्या, आरक्षित होत्या, यासुद्धा बिल्डरला द्यायचा प्रयत्न केला. आणि यामध्ये डोंबिवलीमध्ये सोनारपाडा असेल, हेदुटणे असेल, कल्याण तालुक्यामध्ये इथल्या आगरी कोळ्यांचा संघर्ष चालू आहे, परंतु या संघर्षाला मंत्रिमंडळात स्थान नव्हतं, म्हणजे आमचा मंत्री नव्हता. तो मंत्री भाजपाने देऊन एकनाथ शिंदे यांना वेगळ्या प्रकारे समज दिलेली आहे. भाजपाच्या या सत्ता संतुलनाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आणि म्हणून गावठाण विस्तारासाठी जागा विकण्याचा जो सपाटा चालव चालवलेला आहे त्या विरोधात आगरी कोळी समाजाने लढा उभारलेला आहे. आपल्याला माहीत आहे की डोंबिवलीमध्ये सोनारपाडा येथे मला पोलिसांनी अरेस्ट केली होती आणि ती जमीन आम्ही बहात्तर गुंठे वाचवली होती, परंतु याचा निर्णय होत नाही. हा निर्णय होणं आता गणेश नाईकांच्या नेतृत्वामुळे शक्य होईल अशा प्रकारची आशा इथल्या आगरी कोळ्यांना वाटू लागलेली आहे. सिडकोने पंच्याण्णव गावांना भाडे करार देऊन जमीन मालकी हक्क नाकारला. यामध्ये एकनाथ शिंदे या नगर विकास खात्यातल्या मराठा मंत्र्याचा हा जो विषय आहे तो सुद्धा विषय आपल्या लोकांना आवडलेला नाही. मग क्लस्टर विकास योजना लावण्याचा प्रयत्न या भाडे करारामुळे होणार होता. या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या विरोधात इथला आगरी कोळी भूमिपुत्र उभा राहिलेला आहे. आणि म्हणून याचप्रमाणे एकनाथ शिंदे शिवसेनेत असताना सिडकोमध्ये त्यांनी ठराव घेतला की माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला द्यायचं आणि इथल्या आगरी कोळ्यांच्या अस्मितेचा, आगरी कोळ्यांच्या ताकदीचा अपमान करायचा. आणि म्हणून भूमिपुत्र आगरी कोळी लोकांनी या विरोधातली विरोधातली जी आंदोलनाची कृती आहे ती आंदोलनाची कृती करण्याचा प्रयत्न केला. लाखांच्या वर लोक एकत्र आली आणि आंदोलन झालं. त्यामुळे नवी मुंबई विमानतळास लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याचं आंदोलन इथे यशस्वी झालं. परंतु लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा हे नाव इथे मिळालं नाही. हे आंदोलन बाकी आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आगरी समाजाचे मंत्री एक गणेश नाईक यांनी विमानतळाचं आंदोलन लावून धरावं, कारण मागच्या वेळीसुद्धा विमानतळाच्या आंदोलनाने खासदार कपिल पाटील यांना मागच्या लोकसभेच्या काळात मंत्रिपद मिळालं होतं आणि आत्ता गणेश नाईकांना हे जे मंत्रिपद मिळतं हे लोकनेते दिबा पाटलांच्या आंदोलनाचं प्रतीक आहे. लोकांनी एकत्र आल्यामुळे ओबीसींचा लढा वेगळ्या कारणासाठी नवी मुंबई विमानतळात दिसला. ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी आरक्षणाचा लढा उभारला, याच पद्धतीने जमीन मालकी हक्क आणि ओबीसी नेते दिबा पाटील यांच्या आंदोलनामुळे गणेश नाईकांना हे मंत्रिपद मिळालं याची आठवण त्यांनी ठेवावी विनंती मी त्यांना करतोय. आणि माझी विनंती आहे गणेश नाईक यांना, जिथे आपलं मंत्रिमंडळाचं तुमचं हे असेल, सभागृह असेल किंवा ऑफिस असेल, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकनेते दिबा पाटील या दोन नेत्यांचे फोटो तिथे असावेत अशी विनंती मी त्यांना करतोय. आगरी कोळ्यांच्या अस्मितेला दाबणे अशक्य आहे हे आपल्या आंदोलनाने दिसून आलं आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या मराठा राजकारणाला शह देण्यासाठीच गणेश नाईक यांना मंत्रिपद देण्याचे राजकारण भाजपाने केलेले आहे. आणि म्हणून भाजपाला ओबीसींची दखल घ्यावीशी वाटली आणि एकूणच भाजपाचं जे राजकारण आहे त्यांनी हे लक्षात घ्यावं की बावन्न टक्के ओबीसी आणि एस सी एस टी स्त्रिया हा पंच्याऐंशी टक्के जो शोषित समाज आहे त्यांना नाकारून तुम्हाला सत्ता स्थानी राहता येणार नाही आणि ज्या दिवशी स्वतःच्या ताकदीवर हा समाज आंदोलनाला उतरेल तेव्हा निश्चितपणे तुम्हाला सत्ता सोडावी लागेल याची आठवणसुद्धा मी आपल्याला करतोय. शिंदे पिता पुत्रांनी या ठाणे जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला होता. आगरी कोळ्यांचे व्यवसाय नष्ट करणे, गावठाणं नष्ट करणे, मग रेती असेल, खडी असेल, मासेमारी असेल, वीटभट्टी असेल, या सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम या लोकांनी केलं. आणि या जमिनी लोढा बिल्डर असेल किंवा अन्य बिल्डरांना विकण्याचा जो सपाटा चालला होता त्याला त्यावर नियंत्रण आणण्याचं काम गणेश नाईकांनी करावं अशी अपेक्षा मी या त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहभागामुळे करत आहे. आनंद दिघे यांचं जे राजकारण आहे शिवसेनेचं, त्या शिवसेनेत गणेश नाईक मोठे झाले होते. आनंद दिघे आणि गणेश नाईक हे समकालीन होते, परंतु आनंद दिघे यांचं जे राजकारण आहे आगरी कोळ्यांच्या विरोधातलं राजकारण होतं आणि म्हणून आगरी कोळ्यांची ठाण्यातली सत्ता जाऊन तिथे मराठा सत्ताधारी झाले. कारण आपल्याला माहीत आहे हे उच्चवर्णीय लोकांचं संरक्षण करणारे दिघे साहेब होते आणि म्हणून गणेश नाईकांवर अन्याय या ठाणे जिल्ह्यात झाला. एकनाथ शिंदे गणेश नाईक हा जो संघर्ष आहे हा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आहे आणि देशाच्या इतिहासात ब्राह्मण आणि क्षत्रिय यांची सत्ता नेहमीच मागासवर्गीयांना अधिकार नाकारते आणि म्हणून हा संघर्ष ठाणे जिल्ह्यात झाला. कदाचित या संघर्षाची हवी तशी दखल गणेश नाईक यांनी अगोदर घेतली असती तर संजीव नाईक यांची खासदारकी टिकली असती आणि आज श्रीकांत शिंदे जिथे खासदार आहेत तिथे संजीव नाईक खासदार झाले असते. परंतु लोकनेते दिबा पाटील साहेब, नारायण नागू पाटील, बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यात जो संघर्ष उभा केला मागासवर्गीयांचा, त्या चळवळीची दखल वेळीच न घेतल्यामुळे गणेश नाईकांना ही गोष्ट कळली नाही. पण आत्ता जी स्थिती आहे त्या स्थितीमध्ये ओबीसींना नक्कीच याची जाणीव झालेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी ठाण्यातून बसणं हा ओबीसी चळवळीचा पराभव होता आणि म्हणून नवी मुंबईच्या अस्तित्वासाठी गावठाण समितीच्या लढ्याचं जे नेतृत्व आहे, जे दिबा पाटील नामकरण आंदोलनाने केलं, त्यामुळेच गणेश नाईकांना ही मंत्रिमंडळाची जबाबदारी भाजप सरकारने दिली असं मला वाटतं. आणि म्हणूनच हा जो विषय आहे हा विषय एकूणच आगरी कोळी कराडी भंडारी या सगळ्यांच्या मुंबई ठाणे रायगडच्या अस्तित्वाचा विषय आहे. इथले मच्छीमारांचं पुनर्वसन अजून बाकी आहे. जी काही गावठाणं मुंबईमध्ये आहे ती बिल्डरांना देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून होऊ नये म्हणून त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं काम गणेश नाईकांना या ठिकाणी करायचं आहे. छगन भुजबळ साहेब ओबीसींचं नेतृत्व करतात. मी सुद्धा ओबीसींची चळवळ आरक्षणाची चालवतो, पण त्याला जोडीला जमीन मालकाचा मालकी हक्काचं आंदोलन, गावठाण हक्काचं आंदोलन मी कायम ठेवलेलं आहे. आणि हे आंदोलन लोकांना लोकवर्गणी काढूनच लढायचं आहे. कुठल्याही मोठ्या नेत्याची मदत तुम्हाला मिळणार नाही, कारण आपण जर आंदोलन जिवंत ठेवलं नाही तर आपले नेतेसुद्धा आपली गावं आपली घरं विकायला मागे पुढे पाहणार नाही पाहणार नाहीत. आजच्या पेपरला या मंत्रिमंडळाची शपथ झाल्यात आणि त्यानंतर आणखी एक बातमी आलेली आहे. सिडकोनी ज्या जमिनी घरांसाठी संपादित केल्या होत्या या जमिनीमध्ये ए सी झेड केला आणि सांगितलं की त्या सेज प्रकल्पामध्ये लाखो नोकऱ्या तुम्हाला लागतील. परंतु अंतिमतः आज बातमी अशी आहे की सोळा अब्ज अठ्ठावीस सोळा पूर्णांक अठ्ठावीस अब्ज रुपयांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा म्हणजे शेअर हा रिलायन्सने खरेदी केलेला आहे. आणि या सेजच्या प्रकल्पामध्ये मागच्या पंधरा ते वीस वर्षात दोन हजार पाच नंतर जी वर्ष गेली त्यामध्ये एकही नोकरी, एकही कुठला उद्योग उभा न करता त्या जमिनी रिकाम्या आहेत. आणि आगरी कोळ्यांच्या निष्क्रियतेमुळे या जमिनीमध्ये भिंती घालून रिलायन्सने त्या जमिनी जपल्या आणि आज जमिनींचा वापर व्यावसायिक करण्याचा प्रयत्न सिडकोकडून शासनाकडून होतोय. आणि हा जो धक्कादायक निर्णय याविरुद्ध पुन्हा एकदा लोकनेते दिबा पाटलांप्रमाणे आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. आणि म्हणून सिडकोने स्थापन केलेल्या पूर्वीच्या ए सी झेडचा आता Navi Mumbai integrated industrial area N M I I M A या कंपनीत रिलायन्सने चौऱ्याहत्तर टक्के वाटा घेतलेला आहे. म्हणजे या जमिनी होत्या ह्या सिडकोने घरांच्या गरिबांच्या घरासाठी घेतल्या आणि शेवटी त्या रिलायन्स या उद्योगपतीला विकल्या, अंबानी उद्योग समूहाला विकल्या. याच पद्धतीने नवी मुंबई विमानतळाच्या जमिनीसुद्धा घरांसाठी घेतल्या गेल्या आणि शेवटी त्या तो विमानतळ सरकारने न चालवता हा विमानतळाच्या जमिनीसुद्धा अदानी एअरपोर्टला म्हणजे अदानीला विकल्या. म्हणजे पूर्वीचं महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं सेठजी भटजींच्या विरुद्ध आंदोलन आम्ही विसरलो. छगन भुजबळ साहेब हेच आंदोलन चालवतात आणि आज आमच्या जमिनी जायला लागल्या आणि म्हणून गणेश नाईक यांच्यावर फार मोठी जबाबदारी आगरी समाजाच्या लढ्याची आलेली आहे. राज्य सरकारच्या परवानगीनंतर सिडकोनी या खरेदीस परवानगी दिली, म्हणजे सिडकोनी ह्या जमिनी विकण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे याविरोधात न्यायालयात लोक आहेत, आपण सुद्धा न्यायालयात गेलं पाहिजे आणि या न्यायालयात जाण्यासाठी आपल्याला राजकीय नेतृत्वाची साथ सुद्धा हवी. म्हणून आगरी कोळ्यांच्या जमिनी संपादित करण्याचा करायच्या आणि शहर विकासासाठी आणि खाजगी उद्योजकांना त्या विकायचा हा धंदा सिडकोच्या माध्यमातून चालू आहे. आणि म्हणून सिडको चले जाओ हा नारा आपण नेहमीच दिलेला आहे. नवी मुंबई विमानतळाच्या जमिनीसुद्धा अदानी विमानतळाला दिल्यानंतर आपल्या लक्षात आलं की याचासुद्धा चौऱ्याहत्तर टक्के शेअर हा अदानीचा आहे आणि आज विमानतळ अदानीच्या नावावर झाल्यानंतर आपण नंतर मागणी करतो की याचं याला नाव लोकनेते दिबा पाटलांचं द्यावं. सुरुवातीच्या ज्या घोडचुका आमच्या लोकांनी केल्या, दोन हजार तेराच्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही, साडेबावीस टक्के योजना आणली गेली आणि त्यामध्ये आम्ही संमती देऊन टाकली आणि आज आमचे लोक सिडकोसमोर दोन दोन महिने घरांचं पुनर्वसन व्हावं म्हणून आंदोलन करतायत. किरण केणी आमचे मित्र तिथे आंदोलन करतायत. या ज्या चुका आहेत या सामाजिक चळवळी जिवंत नसल्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून गणेश नाईक मंत्री झाले आणि छगन भुजबळ नाही झाले तरी रस्त्यावरचा संघर्ष ओबीसींना कायम करावा लागणार आहे, त्याला आपल्याला कुठलीही सूट नाही. आणि म्हणून आता हा सेजचा जो लढा आहे, जमीन हक्कांचा लढा, हा लढा आपल्याला लढावा लागणार आहे, जो लोकनेते दत्ता पाटील यांनी चालवला. लोकनेते दत्ता पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांच्या चळवळीचा अपमान होऊ नये म्हणून गणेश नाईक यांना विधानसभेत आपला आवाज, आगऱ्यांचा आवाज कायम जागता ठेवण्याचं काम करायचं आहे. छगन भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात स्थान नाकारलं. आता मी त्यांची इंटरव्ह्यू पाहिली तर त्यांनी सांगितलं की जरांगे यांच्या मराठा आंदोलनाला, असंवैधानिक मराठा आंदोलनाला विरोध केला म्हणून अजितदादा पाटील अजित सॉरी अजितदादा पवार यांनी त्यांना ती शिक्षा दिलेली आहे असं म्हणणं आहे. तर म्हणूनच आपल्याला ओबीसीना लक्षात घ्यायचं आहे की राजकीय सत्तेचं महत्त्व ओबीसी म्हणजे शूद्रांनी, मागासवर्गीयांनी समजून घ्यावं, एस सी एस टी आहे भावांना सोबत घ्यावं. म्हणून आज आनंदराज आंबेडकर यांनी जो बंदचा आदेश दिलेला आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्रात आपला जो तरुण आहे ज्याचा मृत्यू न्यायालयाच्या कोठडीत झालेला आहे, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, यासाठी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाला मी सुद्धा आमच्या आगरी कोळी भंडारी ओबीसी समाजामध्ये जाहीर पाठिंबा देतो. आणि छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही याचा निषेध म्हणून आम्ही सगळेजण उद्यासाठी आंदोलन करतोय. गणेश नाईकांना माझी विनंती आहे की आपण दोघे ज्येष्ठ नेते आहेत, सत्तरी ओलांडलेले नेते आहेत, एकमेकांसाठी काम आपण करावं आणि इथली जी गावठाणं आहेत, ठाणे, रायगड, पालघर इथल्या गावठाणांना जमीन मालकी हक्क मिळावं, त्याचं सीमांकन व्हावं, घरांना प्रॉपर्टी कार्ड मिळावं आणि गावाच्या शेजारी असलेल्या मोकळ्या जागा, सरकारी जागा हे सार्वजनिक सेवेचे भूखंडासाठी आरक्षित ठेवावे, असं आंदोलन सामाजिक स्तरावर आम्ही करतोय. या आंदोलनाला आपला पाठिंबा असावा, आपण याचं नेतृत्व विधानसभेत करावं अशी विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.